कविता गुलामीचा आनंद. आनंद दरवळतो जेव्हा गुलामीचे साकडे बहुजनांच्या पायाशी बांधताना, मनूच्या त्या व्यवस्थेला शरण त्या ब्राह्मणाचे, जेथे ठेवले चातुर्वर्णीय व्यवस्थेत शूद्रांना आपल्याच पायाशी. आणि जन्म होतो तिथेच कुणाचा मुखातून, बाहूतून, मांडीतून, तर कुणाच्या तळपायातून. मग डॉक्टरांचा अंत तिथेच झाला आणि विज्ञान गुरं चरायला गेला. स्थिती अशी, प्रश्न उभा राहिला, यात मुस्लिम, ख्रिश्चन, पारसी कुठे गेला? मग धर्माच्या नावावर यांच्यावर अत्याचार सुरू केला आणि धर्मनिरपेक्षतेला पायाशी कुचलून टाकला. मग संविधान बदलण्याची गोष्ट करता, क्वचित संख्येत असताना सुद्धा राष्ट्राला मूर्ख बनवता. मग धन्य ते लोक जे तुम्हा लोकांची चाल समजू शकले नाही आणि जे समजून मुकले त्यांना चपलेचा हाल घालण्यात आम्ही ही कमी करणार नाही. मग स्वतःच्याच गुलामीत असून राजे म्हणण्यात काय शूरवीरता तुमची? कदाचित याच्यातच गुलामीचा आनंद दरवळतो. धन्यवाद.